राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्या संदर्भामध्ये मोठी अपडेट आलेली आहे. तर पहिलीच मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, शेतकरी विम्याच्या 25% अग्रीमपासून आजही वंचित. अतिवृष्टीच्या नुकसानपोटी झाले शेतकऱ्यांचे नुकसानी भरपाईचे 412 कोटीची केली होती मागणी, पण शासन स्तरावर दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग करण्यासंदर्भामध्ये शासनाने हे शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते. मात्र त्या आश्वासनाची पूर्तता अद्यापही दिवाळी झाल्यानंतर एक महिन्याचा कालावधी लोटला, त्या देखील अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर 25% अग्रिमचा पीक विम्याच्या नुकसानीपोटी झालेले 412 कोटी रुपयाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग झाले नाही आहे. जालना जिल्ह्यातील बातमी आहे. यामध्ये शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस पडलेल्या पावसामुळे कापूस, सोयाबीन, ज्वारी, मका पिकासह शेतकऱ्यांच्या फळबागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. नुकसान भरपाईची तात्काळ मदत मिळणार असल्यासंदर्भामध्ये मोठी बातमी हे प्रकाशित झालेली होती. पुढील मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, साहेब तुम्हीच आता आम्हाला झटका मशीन द्या बरं घेऊन, रब्बी पिके धोक्यात, वन विभागाकडे शेतकऱ्यांची झटका मशीनसाठी मागणी. शेतमाल भावाविना घरातच, सावकारकडे जाण्याची वेळ, आर्थिक व्यवहारही ठप्प, कृषी केंद्राची उधारी देणे राहिले बाकी, आज ना उद्या भाव मिळेल या आशेने सर्व शेतकरी बांधवांची सोयाबीन घरातच केली आहे साठवणूक. बाजारात सोयाबीनला भाव मिळेना, शेतकऱ्यांमध्ये मोठी नाराजी. बाजार समिती येथे मोंढ्यातील चित्र, आवक वाढली, हमीभाव आणि बाजारभावामध्ये 550 रुपयाची तफावत आणि ओलाव्याचे सांगितले जात असताना सोयाबीन, त्यामुळे सोयाबीनच्या ओलाव्याचे कारणामुळे पिळवणूक होताना बोलले जात आहे. सोयाबीनचा खर्चही निघाला नाही, आता शेतकऱ्यांची भिस्त फक्त तुरीवर. यंदा गहू हरभरा पिकाला शेतकऱ्यांचे प्राधान्य. हिवाळा लागताच बाजरीला मागणी, बाजरी पिकाला मागणी. आरोग्यासाठी बाजरी पीक हे मोठे चांगलं आणि उपयुक्त. पेरा मात्र या पिकाचा रोजच घडतोय. रस्त्याअभावी शेतमाल आणण्याची शेतकऱ्यांची मोठी कसरत. बातमी आहे परभणी जिल्ह्यातील. हमीभाव केंद्र सुरू, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची मात्र लूट कायम. ओलाव्याचे प्रमाण 12 टक्क्यावरून 15 टक्क्यावर नेण्याची गरज शासनाने, राज्य शासनाने प्रचार दरम्यानमध्ये केल्या होत्या घोषणा, पण त्या घोषणेची अद्यापपर्यंत अंमलबजावणी न झाल्यामुळे शेतकऱ्यांची, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची होत आहे विक्री करताना लूट.
शेतीपंपाला हवी 12 तास वीज हवी, शेतकऱ्यांची समस्त अधिकाऱ्यांकडे मागणी. लाडक्या बहिणीची मुसंडी, महाविकास आघाडीला दिला धक्का, महायुतीला पावली लाडकी बहीण योजनेची आणि लाडक्या बहिणी दिले मताधिक्य, त्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये महायुतीचं आलंय सरकार. या होत्या महत्त्वपूर्ण बातम्या. अशाच नवीन नवीन बातम्या बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.